मी Rameshwar Chandak, मंडळ कृषी अधिकारी गेवराई.
फळबाग लागवड करताना शेतकरी फळबागेकडे का वळतो व एक वेळेस झाड लावले की त्याच्यानंतर त्याच्यापासून मिळणारा पैसा हा वेळच्या वेळेला मिळतो. फळबाग लागवड करताना एक विचार केला जातो की आता चार वर्ष पाच वर्ष या मोसंबीपासून आपल्याला काही मिळणार नाही.
पण लागवड करताना त्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती कशा असाव्यात या संदर्भात चर्चा करणं गरजेचं वाटतं. पण यासाठी एकट्या दुकट्यानं न पाहता प्रत्येक ठिकाणच्या बागा बघणं, त्यांच्या पिकाचे होत असलेलं नुकसान, फायदा, त्याच्यातून मिळणारं उत्पन्न आणि आंतरपीक घेताना कुठल्या प्रकारचं आंतरपीक घ्यावं म्हणजे आपल्याला लवकरात लवकर उत्पन्न मिळेल आणि त्याचा फायदा त्या झाडांना नुकसान न करता आपल्याला कसं मिळेल हे बघायला पाहिजे.
आंतरपिकाच्या बाबतीत आपण ज्यावेळेस म्हणतो व आंतरपीक घेतल्याशिवाय याच्यातून आपल्याला उत्पादन मिळणार नाही, उत्पादन न मिळालं तर मग काय होईल व याच्यावर जे झाडावर लक्ष द्यायला पाहिजे तेवढा तो शेतकरी झाडावर लक्ष देणार नाही. मग तो वेळ काढण्यासाठी म्हणून ह्या झाडामध्ये जसं आता या ठिकाणी मिरची पाहायला मिळते, मिरचीचं आंतरपीक घेता येईल. मिरचीसोबतच भाजीपाल्याचे कुठलेही जसे टोमॅटो आहेत, वांगी आहे, हे आंतरपिकच या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला घेता येतील. जसं दोन हजार झाडापासून पन्नास हजार रुपये आपल्याला ह्या मिरचीच्या प्लॉटमधून मिळत आहेत. हे बेनिफिट म्हणून ज्याच्यापासून उत्पादन अपेक्षित आहे हे गृहीत धरून आपण याचं काम करतो. हे पन्नास हजार मिळाल्याचा एक फायदा काय झाला की बाबा ह्या मिरचीमुळं ह्याचं व्यवस्थापन व्यवस्थित चालू आहे. हेच जर मिरची आंतरपीक नसतं तर ह्या झाडाचं व्यवस्थापन व्यवस्थित होऊ शकलं नसतं. म्हणून आंतरपीक घेताना कुठल्याही मधल्या पट्ट्यामध्ये आंतरपीक न घेता त्या गादीवरच आंतरपीक घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं.
लागवड करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे खड्डे खांदून लागवड करण्याची एक पद्धत आहे. परंतु गेल्या पाच वर्षात आमची एक भावना झाली व खड्डे खांदून लागवड करणं म्हणजे शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणं. खड्डे खोदण्याचं जे महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे काय की बाबा पहिल्या वर्षी ती जी मूळ आहे सोटमूळ ही जास्त खोलीपर्यंत जावी आणि एक वेळेस त्याला स्टॅबिलिटी यावी, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. परंतु खड्डे खांदल्याच्या नंतर विद्यापीठ सांगतं बाबा खड्डा भरताना तो जमीन लेवलच्या वर चार इंच भरला गेला पाहिजे, नंतर तो हरून जमीन लेवलला आला पाहिजे, बरोबर. परंतु काय होतं, आपल्याकडे खड्डा भरताना तो खड्डा जमीन लेवलच्या बरोबरीनं न भरता त्याच्या खाली भरला जातो. पाणी दिल्याच्या नंतर तो खड्डा परत मोठा खड्डा होतो करतो आणि मग अशा वेळेस काय होतं, जे काही कलम आपण लावलेला आहे ते जमीन लेवलला येतो, जो ग्राफ्ट आहे तो जमीन लेवलला येतो आणि जमीन लेवलला ग्राफ्ट आल्यामुळं त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू माती भरून तो ग्राफ्ट मातीमध्ये बुजला जातो. खड्डे खांदून जे कलम लागवड केली तर हे झाड साधारणपणे तीन वर्षाचं झाड आहे. तीन वर्षाच्या झाडाच्या हिशोबाने जर विचार केला तर हा जो कलमाचा भाग आहे हा जो जॉईंट आहे ग्राफ्ट केलेला हा पूर्ण मातीत गेला, त्याच्यामुळं मर रोगाची शक्यता वाढली, खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि सतत आपण ज्यावेळेस मशागत करतोय तर मशागत करताना जे आवताचा भाग आहे त्या आवताच्या भागामुळं हे बघा हे पूर्ण पार्ट तुटणे, चिटकून मशागतीमुळे ही साल निघणे, हे साल निघण्याच्या ज्या क्रिया आहेत ते चिटकून मशागतीच्या क्रियेच्या. आता हे जे काय करतोय आपण याच्यामुळे किती मोठं नुकसान होऊ शकतं. एक फांदी तुटली की तुमचं त्या झाडाचं तेवढं एका फांदीचं पूर्ण आयुष्यातलं उत्पादन तुमचं गेलं. चिकूसारख्या बागेमध्ये तर एकही फांदी तुटणे हे चुकीचं आहे, कारण याला जेवढ्या फांद्या जास्त तेवढा उत्पादन क्षमता जास्त. त्यात मोठं नुकसान काय होतं किंवा त्या झाडापासून ज्याला तुम्हाला अपेक्षित आहे उत्पादन घेणं ते उत्पादन तुमचं कायमचं कमी कमी होत चालतं. एक झाडाची एक फाटी तुटली तर त्या झाडाचं पूर्ण म्हणजे त्या पूर्ण आयुष्यातलं त्या फाटीपासूनचं जे उत्पादन ते तुमचं वायाला जातं. पण बेसिक जो फरक आहे किंवा त्या झाडाला कुठलंही नुकसान होणार नाही या पद्धतीचे आंतरपिकं त्याच्यात घेतली गेली पाहिजे. एकतर आंतरपीक घेताना चिटकून आऊत मारण्याच्या क्रियेमुळं हे जे शंभर वर्ष दोनशे वर्ष जे झाडं चालणार आहे त्या झाडाचं आयुष्य कमी होऊन जातं. हे सगळ्यात महत्त्वाचा धोका या ठिकाणी आहे. आणि ह्याला जर बेड पद्धतीनं आपण केलं तर बेडचे जे फायदे आहेत त्याच्यामुळे एकतर आऊत चिटकून मारायचं कारण पडत नाही. आंतरपिकं घेताना एक पीक पद्धत, दोन पीक पद्धत, तीन पीक पद्धत या पद्धतीचा अवलंब त्याच्यामध्ये करता येतो. आणि हे जे जॉईंट आहे या जॉईंटमधून जो काही आता धोका जाणवणार आहे, याला जर माती सतत लागत गेली आणि याच्यात पाणी आणि मातीचा संपर्क आला तर हे जे झाड जाणार आहे या जाण्याच्या क्रियेमध्ये फार मोठं नुकसान त्या बागेचं होऊ शकतं. जी बाग आपण म्हणतो ऐंशी वर्ष चालणार आहे ही बाग पुढच्या दहा वीस वर्षामध्ये ही कोलॅप्स होणार आहे. मग अशा वेळेस फळबागेवरचा जो विश्वास असतो शेतकऱ्यांचा तो विश्वास नष्ट होण्याच्या मार्गावर येतो. जर हे साध्य करायचं असेल तर ह्याला बेडची लागवड आवश्यक. फायदा काय होतो, पाणी देताना जमिनीमध्ये हवा पाणी याचा जो संबंध आहे तर पंचवीस टक्के हवा, पंचवीस टक्के पाणी, पंचेचाळीस टक्के माती आणि पाच टक्के सेंद्रिय कर्ब हे जिवंत जमिनीचे लक्षण असते. जर प्ले फ्लॅट जमिनीवर आपण लागवड केलेली असेल आणि सतत पाणी देत असू त्याच्यामध्ये हे पंचवीस टक्के हवा पाण्याचं मिश्रण जे आहे हे कधीच आपल्याला साध्य होत नाही. जे की बेडवर तुम्ही आत्ता पाणी द्या, दोन तासानंतर बघा तुम्हाला त्या ठिकाणी ते पूर्ण हवा आणि पाण्याचे मिश्रण. बरं, बेड करताना एक आहे वा डायरेक्टच बेड तयार करायचं असंही आम्ही सांगत नाही. जे काय लागवड करायची ना, ज्या अंतरावर आपल्याला लागवड करायची त्या अंतरावर पलटी नांगराचं एक वेळेस एक मोरडन आणायचं, ज्याच्यामुळे त्या ठिकाणी एक ते दीड फुटाचा खोलीचा खड्डा होतो. आणि त्याच्यानंतर मधला जो परिसर आहे त्याला जर आपण विपास लावली आणि त्याच्यावर जर फळ्या लावल्या आणि ती जर माती ओढली तर ऑटोमॅटिक ते बेड तयार होतात. त्या बेडची रुंदी तीन फूट असते आणि उंची दीड ते एक ते दीड फूट असते. गादी वापर केल्यामुळं मुळांची जी डेव्हलपमेंट असते, उन्हाळ्यामध्ये लागणारं पाणी हे पूर्ण बेडमध्ये मुळी डेव्हलप केल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला करता येतं. सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो तर ज्यावेळेस तुमच्याकडं पाण्याची कमतरता असेल त्यावेळेस ती जर गादी आपण भिजवलेली असेल तेवढ्यापुरतं जरी पाणी देण्यात आलं तरीही आपल्याला ते जमून जातं. आता ही जी मुळी करण्याची क्रिया आहे ती या ठिकाणी कुठेही आपण उकरलं तर ह्या परिसरात मुळे दिसते आणि पावसाळ्यामध्ये ह्या परिसरामध्ये तुम्हाला मुळे दिसते. दोन्हीतलं वैशिष्ट्य काय, तर पावसाळ्यामध्ये ह्याची मुळी जी आहे आपण काय म्हणतो, याच्या कॅनोपीच्या जेवढा झाडाचा विस्तार असेल, जेवढी झाडाची सावली पडते दुपारी बारा वाजता तेवढ्या परिसरात त्याच्या मुळ्या तयार झालेल्या आहेत. आता फ्लड पद्धतीनं पाणी आणि ड्रीप पद्धतीनं पाणी किंवा पाणी देण्याचे क्ष जे काही शक्यता आहे शास्त्रीय पद्धत, तेहतीस टक्के जमिनीचं किंवा त्या परिसराचं क्षेत्रफळ हे भिजलं गेलं पाहिजे शंभर टक्के ज्यावेळेस. धानाने पाणी देताना शंभर टक्के ज्यावेळेस जमीन आपण भिजवतो त्यावेळेस ड्रिपनी पाणी देताना तेहतीस टक्के भिजवा असं सांगतो. तेहतीस टक्के भिजवताना सुद्धा जे बेड तयार केले जातात हे बेड जर संपूर्णपणे भिजवले तरीही त्याच्यामधला जो मुळीचा परिसर आहे जास्तीत जास्त रूट झोन डेव्हलप झाल्यामुळं त्या ठिकाणी लागणारा माल हा सुद्धा जबरदस्त मिळू शकतो. पाणी व्यवस्थापनामध्ये कमीत कमी पाण्यामध्ये त्या बागा बाग आली पाहिजे म्हणून याच्यामध्ये डिफ्युजरचा वापर केलेला आहे. डिफ्युजरमुळे एका झाडाला साधारणपणे बारा लिटरपासून पंधरा लिटरपर्यंत पाण्यामध्ये कितीही माल असला तरी त्याचे डेव्हलपमेंट आपल्याला मिळू शकतं. हा त्याचा बेसिक फरक. दुसरा आवळा आणि डाळिंबाचं कॉम्बिनेशन असल्यामुळे ज्यावेळेस त्याला पाण्याची गरज आहे त्यावेळेस आवळ्याला पाणी आणि डाळिंबाला त्याचे जेवढे काही पांढऱ्या मुळे आहेत त्या डिफ्युजरच्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त परिसरात तयार होतात आणि त्या सगळ्या अन्न घेतात. ओपनमध्ये पाणी दिलं, ड्रिपनी जरी पाणी दिलं आणि वरती जमिनीवर पडत असेल आणि सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात, वाऱ्याच्या सानिध्यात जर ते आलं तर त्याच्यामुळे काय होतं, ते पाण्याचं बाष्पीभवन त्याचा वेग हा असतोच नाही असं. डिफ्युजर म्हणजे तीन लिटरचं एक मडकं, ज्या मडक्याला खाली पाच छिद्र आहे, चार बाजूला चार आणि मध्यंतरी एक. ह्या डिफ्युजरमध्ये जे ड्रिपर आहे तर हे ड्रिपर साधारणपणे आठ लिटर प्रति तास याप्रमाणे पाणी देणारं ड्रिपर आहे. असे चार डिफ्युजर एका झाडाला या ठिकाणी बसवलेले आहेत. एका तासामध्ये बत्तीस लिटर पाणी हे चार डिफ्युजरच्या माध्यमातून या ठिकाणी पडतं. असे एक तास जर संच चालवला तर दोन दिवसाआड आपल्याला याला दोन तास चालवल्याच्या नंतर दोन दिवसाआड पाणी दिलं तरी सफिशियंट होतं. म्हणजे चौसष्ट लिटर पाणी आपण एका दिवसाला दिलं आणि मध्ये दोन दिवसाचा गॅप दिला तर तीन दिवसाला म्हणजे एकवीस लिटर बावीस लिटर पाणी आपण प्रतिदिन याप्रमाणे त्या झाडांना देतोय.
लागवड करताना लागवडीच्या ज्या पद्धती आपण सांगितल्यात, जसं हेक्झागोनल पद्धत किंवा षटकोनी पद्धत आपण ज्याला म्हणतो, त्या षटकोनी पद्धतीमध्ये चार झाडं सहा बाय मोसंबीची लागवड सहा बाय सहा मीटरवर आपण सांगतो. शास्त्र काय म्हणतं, विद्यापीठाने सांगितले बा सहा बाय सहा मीटरवर लागवड करायला पाहिजे. सहा बाय सहा मीटरवर लागवड केल्याशिवाय रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीमध्ये सुद्धा त्याला घेतलं जात नाही. मग योजनेमध्ये सहभाग घेताना सहा बाय सहा मीटरवर लागवड करणं हे आपण अपेक्षित धरतो. मग हे सहा बाय सहावर लागवड केल्याच्यानंतर एका एकरमध्ये ज्यावेळेस एकशे दहा झाडं आपण बसवतोय, चार झाडाच्या मध्ये जर एक झाड बसवलं तर आपले एका एकरमध्ये दोनशे दहा झाडं या पद्धतीनं बसू शकतात.
एका बागेमध्ये एकच जात न लावता दोन ते तीन जातीची आवळ्याची लागवड केली जाते, हे त्याचं वैशिष्ट्य. दोन तीन जातीची जर लागवड केली तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील, हे त्याचं वैशिष्ट्य. म्हणून लागवड करताना एन एस सेवनच लावायचा किंवा एन एस सिक्सच लावायचा असं न करता एकच जात न लावता दोन ते तीन जाती पूर्ण प्लॉटमध्ये असल्या पाहिजेत आणि त्याचं स्कॅटर्ड असल्या पाहिजे. त्याच्यामुळे नर आणि मादी फुलाचं प्रमाण वेळच्या वेळेला मिळून त्याची सेटिंग व्यवस्थित मिळते. ह्या झाडाची कॅनोपी बनण्यासाठी नऊ ते दहा वर्षे लागतात आवळ्याची कॅनोपी बनण्यासाठी, आणि एक झाड साधारणपणे चार ते पाच क्विंटलपर्यंत माल देऊ शकतो, हे त्याचं वैशिष्ट्य. आता हे ज्या जातीपरत्वे जर विचार केला तर एन एस सेवनचा सगळ्यात जास्त माल निघतो आणि सोबतच्या सोबतच आता हे डाळिंबाच्या बाबतीत, तर डाळिंबामध्ये हे मृदुला म्हणून या ठिकाणी बसवलेलं आहे, ज्याचा की आता आवळ्यासोबतच बहार धरलेला आहे आणि त्याचं पाणी व्यवस्थापन हे डिफ्युजर पद्धतीने केलेलं आहे. आवळ्याला कुठेही डिफ्युजर बसवलेलं नाही, जे काही डिफ्युजर बसवले ते पूर्ण डाळिंबालाच बसवलेलं आहे आणि सर्व काही केलं आहे ते बेड पद्धतीने. जो काही गवत वगैरे निघतो तो मधल्या नालीत टाकलं जातं आणि कुठलीही जास्त स्वच्छता न करता जमेल त्या पद्धतीनं जागेवर कुजवण्याची क्रिया याच्या माध्यमातून.
मोसंबीमध्ये पपई आंतरपीक हा एक या ठिकाणी मोसंबी ज्यावेळेस लागवड केली, मोसंबीसोबतच पपईची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकूण अठरा एकर क्षेत्रामध्ये साडेपाच हजार झाडं पपईचे बसवण्यात आलेले आहेत आणि सोबतच चार हजार झाडं मोसंबीचे बसवण्यात आलेले आहेत. हे जे झाडं बसवलेत तर चार झाडाच्या मध्यंतरी एक झाड याप्रमाणे मोसंबीचं बसवले आणि ही पपई आत्ता सात महिन्याचं पीक आहे. याच्यापासून पुढच्या महिन्यापासून उत्पादन सुरू होईल असं अपेक्षित आहे. एका झाडाला जरी शंभर फळं गृहीत धरले आपण दोन वर्षाच्या काळामध्ये, एक झाड एक एक फळ साधारणपणे दीड ते दोन किलोचं न गृहीत धरता एक किलोचं जरी गृहीत धरलं आणि दोन रुपये किलोने जरी आपली पपई विकली तरी ही एका झाडापासून दोनशे रुपये उत्पादन अपेक्षित आहे. असे साडेपाच हजार झाडं या परिक्षेत्रामध्ये बसवलेले आहेत. त्याचं जे उत्पादन येईल तो एक बोनस म्हणून फळबागेमधला गृहीत धरायला हरकत नाही.
गादी वाफा पद्धतीनं ज्यावेळेस आम्ही बेड तयार करायला सुरुवात केली, बेड करताना एक लक्षात आलं की बाबा उताराचं जे पाणी आहे ते आपल्या शेतातून कुठेतरी बाहेर निघून जाणार आहे. मग या पाण्याचा विनियोग कसा करायचा किंवा शेतातलं पाणी शेताच्या बाहेर जाणार नाही याची दक्षता कशी घ्यायची, म्हणून याच्यात काही या शेतामध्ये कामं केलेले आहेत. त्यापैकी पहिलं काम जे केलं आहे ते म्हणजे रस्ता काढतानाच रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे ऑटोमॅटिक चर ओपन केलेले आहे आणि या चरामध्ये त्या बेडच्या मधल्या भागातलं जे पाऊस पडल्यानंतर येणारं पाणी आहे ते पूर्ण याच्यातून गोळा करून एक त्यासाठी शेताच्या चार बाजूला चार शेततळींची निर्मिती करण्यात आलेली आहे. हे जे पाणी आहे ना ते प्लास्टिक टाकलेलं असल्यामुळे बाहेर जात नाही बरं होतं.
ह्याच्यात आपण काय करतोय, त्या बेडवर जर टरबुजाची लागवड केली, टरबुजासोबतच मध्ये पपईची लागवड केली, टरबूज निघाले पपई सुरू होईल, पपई निघाले डाळिंब सुरू होतील, डाळिंब निघाले आवळा सुरू होईल. म्हणजे ही जी काही क्रिया आहे सतत पैसा देण्याची क्रिया, ही सतत पैसा देण्याची क्रिया शेतीमध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच आपण याच्यामध्ये टिकाव धरू शकतो. नाहीतर आपण याच्यामध्ये बाजरी ज्वारी पेरत राहू, त्या झाडाची साल काढीत राहू, जे काही ऐंशी वर्ष झाड चालणार आहे ते दहा वीस वर्षातच तुमचं कॉलेज झालेलं पाहायला मिळतं. त्याचे मूळ कारण हे आहे.
बांधाळ बांधावर एक आंब्याचं झाड असेल, हे आंब्याचं झाड तुम्हाला पाच हजार दहा हजार रुपये वर्षाकाठी देऊ शकतं, पण एक एकर क्षेत्रामधून तुम्ही पाच हजार दहा हजाराचा कापूस सुद्धा काढू शकत नाही. ही आपली वस्तुस्थिती आहे. झाडं लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं. आतापर्यंत सहा ते सात लाख झाडं बीड जिल्ह्यामध्ये लागली आणि या झाडाचे फायदे प्रत्येकाला मिळत आहेत. एक चिंचाचं झाड असेल आणि त्याला एक क्विंटल चिंच जर निर्माण होत असेल, ते एक क्विंटल चिंचाची किंमत हजार रुपये जर भेट धरली, अशी चाळीस झाडं बसली तर चाळीस हजाराचं उत्पन्न तुम्हाला त्या चिंचापासून मिळू शकतं. आवळा एका एकरमध्ये शंभर झाडं बसत आहेत. पाच वर्षाच्या झाडाला एका झाडाला एक क्विंटल आवळा निघत असेल आणि एकराला दहा टन आवळा जर निघत असेल, हा दहा टन आवळा पाच रुपये किलो विकला तर पन्नास हजार रुपये मिळू शकतात. एवढे उत्पन्न कुठल्याही फळझाडातून, तृणधान्यातून किंवा कडधान्यातून, तेलवर्गीय कुठलेही लावा तुम्ही, त्याच्यातून ते मिळणार नाही. तुम्हाला जर उत्पादनाची गॅरंटीच पाहिजे असेल तर झाड हे आवश्यकच आहे. झाडापासून तुम्हाला एक वर्ष गेलं हो वर्षानुवर्षे बी परत न पेरता हे झाडं तुम्हाला वर्षानुवर्षे एक झाड एक वेळेस लावलं की ऐंशी वर्षे शंभर वर्षे ते तुम्हाला उत्पादन देतं.